महाराष्ट्रात अप्रत्यक्ष हिंदी सक्तीचा निर्णय. पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी हिंदी तृतीय भाषा असावी, सरकारनं काढला आदेश. हिंदीऐवजी अन्य भाषा निवडण्यासाठी किमान 20 विद्यार्थी संख्येची अट. राज ठाकरेंची आज महत्त्वाची पत्रकार परिषद. शाळेतील हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर राज ठाकरे बोलण्याची शक्यता. तसंच ठाकरे सेनेसोबत युतीची चर्चा आणि फडणवीसांच्या भेटीवर काय बोलणार, सर्वांचं लक्ष. बारामतीच्या माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत पवार काका पुतण्यामध्ये संघर्ष. अजितदादा शरद पवारांच्या पॅनलसह भाजपाच्या पॅनलमुळे तिरंगी लढत. दादांची प्रतिष्ठा पणाला, 12 सभांसह प्रचाराचा धुरळा. Sangli त काँग्रेसला मोठा धक्का. काँग्रेस नेत्या आणि माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांच्या नातसून जयश्री पाटलांचा आज भाजपात प्रवेश. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा. लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकास विभागाचा निधी वळवल्यानं महायुतीतील आमदारच नाराज. आदिवासी समाजावर अन्याय करू नका, शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आमशा पाडवींचं पत्र. Pune जिल्ह्यात विविध पर्यटन स्थळी आता प्रवेश शुल्क द्यावं लागणार. इंद्रायणी नदीवरील पूल दुर्घटनेनंतर प्रशासनाचा मोठा निर्णय. पर्यटनस्थळी पर्यटकांवर लक्ष ठेवणारी स्वतंत्र यंत्रणा विकसित करणार. दहशतवादाच्या मुद्द्यावर पंतप्रधान मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांची फोनवर सुमारे 31 मिनिटं चर्चा. ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही, मोदींनी केलं स्पष्ट. तर डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून मोदींना अमेरिका भेटीचं निमंत्रण. इस्रायल आणि इराण युद्धाचा भडका. इराणचा इस्रायलवर सर्वात मोठा हवाई हल्ला. तेल अवीव ते तेहरान अनेक इमारती उद्ध्वस्त. तेहरान सोडण्यासाठी लोकांची धावाधाव. इस्रायल इराण संघर्षात अमेरिकेची उडी. इराणच्या अवकाशावर अमेरिकेचं नियंत्रण, डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा. तर इराणचा सर्वोच्च नेता खोमेनी कुठे लपलाय आम्हाला माहिती, ट्रम्प यांचा इशारा. देहूनगरीतून संतश्रेष्ठ तुकोबा महाराजांच्या पालखीचं आज प्रस्थान. वारकऱ्यांच्या स्वागतासाठी देहूनगरी सजली. टाळ मृदुंगासह हरिनामाचा गजर.